नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये मी माझीच एक कथा आहे, मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र, ही कथा विनोदी कथा वाचून दाखवतोय. एका मध्यमवर्गीय कॉलनीमध्ये घडणारी ही कथा आहे. मोबाईल वेडामुळे सध्या प्रत्येकजण प्रत्येकाचं डोकं हे एंगेज झालेलं आहे आणि या मोबाईलचे बरे वाईट परिणाम आपण समाजामध्ये बऱ्याच वेळा पाहतो. तेव्हा या मोबाईल व्यसनावर मार्ग काढण्यासाठी आगरकर कॉलनीने एक उपाय शोधून काढला, तर तो उपाय सक्सेस झाला का हे आपण या कथेमध्ये पाहणार आहोत. या कथेचं नाव आहे मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र. ही माझीच कथा आहे, ही मी आपल्याला वाचून दाखवतोय. जितेंद्र आणि तत्कालीन मादक की मोदक ही पिवळ्या साडीतील जयप्रदा यांचं एक प्रसिद्ध गाणं आहे तोफा चित्रपटातलं. तर ते गाणं कानविंदे मोबाईलवर ऐकत होते आणि प्रत्येक नखरे याला इतके मन लावून दाद देत होते. म्हणजे जितेंद्र आणि जयप्रदा यांचं तोफा चित्रपटातलं गाणं कानविंदे यांनी आपल्या मोबाईलवर युट्यूबवर लावलं होतं आणि ते गाणं त्यांना इतकं आवडत होतं, आव आवडलेलं होतं की ते कानामध्ये ते इयरफोन घालून ते गाणं ऐकत होते आणि सगळ्या जगाचा विसर त्यांना पडलेला होता. यामध्ये जितेंद्र आणि जयप्रदा यांचे प्रत्येक नखरे याला कानविंदे इतके मन लावून दाद देत होते की कॉलनीतून आगीचा बंब ठणाणा करत गेलेलाही त्यांना समजलं नाही. कारण कानविंदे यांनी कानात हेडफोन घातला होता आणि कॉलनीत लागलेल्या आगीपेक्षा जयप्रदाच्या तारुण्याची आग त्यांना प्रकर्षाने आकळत होती, भले त्यांचं वय किती का असेना. मी मोबाईलवर गाणी ऐकण्याच्या मस्त मूडमध्ये असेल तर अहो ऐकलं का ही चावून चोथा झालेली पुरातन हाक मला मारायची नाही असा दम कानविंदे यांनी आपल्या पत्नीला अगोदर देऊन ठेवला होता. तिला हे माहीत होतं, कारण आपला नवरा मोबाईलवर जेव्हा असतो तर त्याला जर डिस्टर्ब केला तर घरामध्ये किती भांडणं होतात, होऊ शकतात याची त्या बिचारीला कल्पना होती. त्यामुळे सौ कानविंदे यांनी डिस्टर्ब केला नाही. म्हणूनच ती आपली कॉलेज गोईंग मुले मध्ये आणि नंदिता यांच्यासह गच्चीवर पळाली आणि कॉलनीत कुठे आग लागली आहे हे टाचावर करून पाहू लागले. कारण प्रसंग असा होता, कानविंदे घरामध्ये मोबाईलवर गाणी ऐकत आहेत आणि तितक्याच कॉलनीमधून वेगाने आगीचा बंब घंटा वाजवत चाललेला आहे. तर या प्रसंगामध्ये आग कुठे लागली हे पाहण्यासाठी कानविंदेची पत्नी आणि मुलं हे ते टेरेसवर पळाले होते.
त्या कॉलनीच्या पूर्व दिशेच्या कोपऱ्यातून धूर येत असून आणि आगीच्या लाल बंबापेक्षा तिथे म्हणजे आगीचे फोटो काढण्यासाठी कॉलनीवासियांचे मोबाईल सरसावले आहेत हे सौ कानविंदे यांच्या ध्यानात आलं. इतका सगळा गोंधळ बाहेर चालू असताना देखील कानविंदे यांचं सर्व लक्ष पिवळा परकर घालून स्विमिंग टँकवर दणादणा नाचणाऱ्या मोबाईलवरील जयप्रदाच्या फिल्मीवर म्हणजे चित्रपटावर खेळून राहिलेलं होतं, चित्रपटातील गाण्यावर खेळून राहिलं होतं. दरम्यान कॉलनीतील आगीनं रौद्र रूप धारण केलं आणि सौभाग्यवती कानविंदे यांचा संयम सुटला. कॉलनीत घडत असलेल्या या महान घटनेला आपला नवरा साक्षी नाही ही बाब त्यांना सहनच होईना. त्या वेगानं टेरेसवरून खाली आल्या आणि नवऱ्याच्या कानातील हेडफोन काढून बाजूला फेकत त्या ओरडल्या, अहो तुमचं काय डोकं फिरलं की काय? तिकडे दातार यांच्या घरातून बकाबका धूर येतोय, ती आग पाहण्यापेक्षा तुम्ही जयप्रदाच्या जवानीची आग पाहताय, तुम्हाला काय कळतं का नाही? अगं पण माझा हेडफोन तू कोपऱ्यात का फेकून दिला? रसभंग झाल्यानं त्रासलेले कानविंदे हेडफोनची वायर गुंडाळत म्हणाले, तुला काय अक्कल आहे की नाही? हा मेड इन जपान हेडफोन आहे, चार हजाराचा हेडफोन मी अमेझॉनवरून मागून घेतलाय. तेव्हा बायको रागाने म्हणाले, अमेझॉनवरून मागवा नाही तर फार तिकडे चंद्रावरून मागवा, तुमचं डोकं ठिकाणावर आहे की नाही, तुम्हाला काही कळतं का नाही? तिकडे कॉलनीमध्ये आग लागली ते बघायचं सोडून तुम्ही ते मोबाईलवर गाणी काय बघत बसलाय? इतका आरडाओरडा ऐकून कानविंदे एव्हाना सावध झाले होते. त्यांनी मोबाईलवरील गाणं मोठ्या कष्टाने बंद केलं. पत्नी समेत ते टेरेसवर पळत सुटले. तेव्हा त्यांचा मुलगा मध्या, उपद्व्यापी मुलगा मध्ये पचकला, अहो डॅडी काय हे, समोर पहा, दातारांच्या दातातून सॉरी सॉरी घरातून धूर बाहेर येतोय. अरे मग नुसतं पाहतोच काय मध्या माकडा, नंदिता कडाडली, म्हणजे त्याची बहीण. अरे फेसबुकवर लाईव्ह कर, मी कॉमेंट्री देते, बघू मला किती लाईक्स आणि कॉमेंट्स मिळतात. झालं. दिव्य आणि अतिउत्साही भगिनी कुमारी नंदिता हिनं प्रोत्साहन देताच मध्याला जोरच चढला आणि त्यांनी फेसबुक लाईव्ह सुरू केलं आणि लगेच नंदिताने कॉमेंट्री सुरू केली. झाला प्रकार असा होता, श्रीयुत दातार यांच्या घरातील कामवाली बाई बसंती हिला पन्नास हजाराची लॉटरी लागली होती. त्यामुळे तो आनंद एन्जॉय करण्यासाठी ती कुणाला न सांगता गोव्याला गुपचूप गेली होती. बरं, तिथं जाऊन तिने ती गप्प बसाव की नाही, पण तिथं नाही, गोव्यात बीचवर कपडे धुत असतानाची सेल्फी तिने फेसबुकवर तो फोटो टाकला आणि दातार यांच्यासह कॉलनीतील तब्बल डझनभर घरामध्ये भूकंप झाला. कारण या सर्व घरांमध्ये धुणे भांडी करायला ती बसंती जात होती. आता तब्बल दहा दिवस कामवाली बाई गोवा ट्रिपवर आहे म्हणल्यानंतर बायकांचं डोकं किती फिरतं याची तुम्हाला कल्पना नाही. तेव्हा सगळ्या बायका रागाने माहेरी निघून गेल्या.
तेव्हा मोबाईलवर सनी लिओनचा डी ग्लॅम म्हणजे साध्या घरगुती साडीतला लुक पाहत दातार यांनी शेगडीचा नॉब सुरू केला. त्यातून गॅस येतोय याचं भान न ठेवताच लायटर सुरू केला आणि धडाड धम मोठा आवाज आला. तो आवाज ऐकून दातार घराबाहेर पळत आले आणि त्यांच्या घराला आग लागलेली आहे. पण अग्निशामक दलाने प्रचंड धावपळ करून दातारांच्या घरात इतकं पाणी मारलं की आग लागून जेवढं नुकसान झालं नसतं तितकं नुकसान फायर ब्रिगेडच्या लोकांनी उतावळ्या पद्धतीने मारलेल्या पाण्याच्या फवाऱ्यांनी झालं. या सगळ्या अनर्थाला कारणीभूत आहे मोबाईलचा छंद, कॉलनीचे सचिव शामराव यांनी जाहीर केलं. अहो, या मोबाईलनं देशाला नव्हे तर संपूर्ण जगातील लोकांच्या मेंदूला अपंगत्व आणलेलं आहे. अहो, नुसता मोबाईलच नव्हे तर मोबाईलवरच्या बाईलनं जवान पोरं सोडा तर ज्येष्ठ नागरिकांच्या भावना देखील क्षुब्ध केल्या आहे. जोशी यांच्या शरीराला कॉलनीतील आंबट शौकीन लोकांनी टाळ्या वाजवून दाद दिली. मोबाईलमुळे लोकांची कार्य कार्यशक्ती वाया चाललेली आहे. पण अहो देसाई, सौभाग्यवती रेगे कुचकटपणे म्हणाल्या, जेव्हा मोबाईल नव्हतं तेव्हा तरी लोक असं कुठं काम करत होते. जेव्हा मोबाईल नव्हता तेव्हा लोक पेपर वाच, कुठं सिनेमाला जा, नाहीतर ते रेडिओमध्ये का गाणी ऐकत बस, बिनाका गीत मला ऐकत बस, किंवा ते रविवार सकाळची ते आपली आवड ऐकत बस, कुठे श्रुतिका ऐकत बस, बातम्या ऐकत बस, अशीच कामं म्हणजे ते फालतू कामं करून ते आपला वेळ घालवत होते. तेव्हा मुळात तुमची वेळ घालवणे ही जर मानसिकता असेलच तर मोबाईल हे केवळ म्हणजे दुय्यम तसं झालं. तुमच्या मनाचा एक काहीतरी असं निग्रह पाहिजे की नाही. हे पहा, कवी मनाचे डुचकळकर म्हणाले, माणसाचा स्वभाव हा स्वांत सुखाय असतो. त्याला केवळ आणि केवळ जगण्याचा आनंद लुटायचा असतो. समीक्षक भले आम्हाला रंजनवादी म्हणोत किंवा काहीही म्हणो, आम्ही आमच्या जीवनाचा आस्वाद आता घ्यायचा, नाहीतर काय मेल्यावर घ्यायचा काय? अहो, कुठं जरा हास्यविनोद आनंद निर्माण झाला की लगे आलेच लगे वास्तव जीवनाचे दाहक इशारे द्यायला. नाहीतर काय. तापट स्वभावाचे देशपांडे म्हणाले, मी पूर्वी चिकार तापट स्वभावाचा होतो, पण तापट स्वभाव दूर करण्यासाठी काय करायचं हा प्रश्न मी युट्यूबला विचारला. तेव्हा त्यांनी मला इतकेच उपाय सुचवले की ते उपाय बघून माझं डोकं आणखीन तापलं. म्हणजे थोडक्यात काय, मोबाईलचा प्रभाव इतका मोठा आहे. हे पहा, बोट नाचवत हा मोबाईल वाद पेटवण्याचे संयोजक शामराव म्हणाले, मोबाईल हा माणसाला किती तापदायक होत चाललाय आणि त्यावर उपाय काय, यावर आता करायचं काय, हा आपल्या एकूण आजच्या बैठकीचा अजेंडा आहे.
अहो, आमचे तर इतके मोबाईल वेडे आहेत. सौभाग्यवती कानविंदे म्हणाल्या, पहिल्या रात्री घुंगट वर करून पत्नीचा चेहरा जसा पाहिला जातो तसं आमचे हे सारखं मोबाईल बघत असतात. मोबाईलचा स्क्रीन पाहण्यात जेवढी उत्सुकता ते दाखवतात तेवढी उत्सुकता त्यांनी माझा चेहरा बघण्यात जर दाखवली असती तर पंचवीस वर्षाच्या संसारानंतर देखील आमच्या दोघांचं प्रेम कायम अबाधित राहिलं असतं. ते तर काहीच नाही. सौभाग्यवती कुलकर्णी म्हणाल्या, माझा नवरा तर टॉयलेटमध्ये सुद्धा मोबाईल घेऊन जातो. या मोबाईलमुळे त्यांना टॉयलेटमधून बाहेर येण्यास देखील रोज लेट होतो. शिवाय पाण्यासाठी बादली नळ्याखाली लावल्यानंतर बादली भरवतोपर्यंतच्या मधल्या रिकाम्या वेळेत देखील हे मोबाईलवर सर्फिंग करत असतात. आज जावं तिथं जो तो मोबाईलमध्ये मुंडी घालून बसलेला आहे. कॉलनीचे संस्थापक आगरकर रागाने म्हणाले, चार दिवसापूर्वी जळके काकूंच्या मानलेल्या सासूबाई वारल्या. मानलेल्या सासूबाई? अहो, तुम्ही गप्प बसाव. आगरकर दीक्षित यांना दटावत म्हणाले. यावेळी जळके काकू इथं उपस्थित नाहीत म्हणून मी असं बोलायचं धाडस करतो, लक्षात घ्या. पण हे मानलेल्या सासूबाई हे प्रकरण रहस्यमय आणि रोमॅन्टिक आहे, कारण त्या मानलेल्या सासूबाईला देखील सारखं मोबाईल बघण्याची आवड आहे. पण तो मूळ विषय बाजूलाच राहिला. मी काय सांगत होतो, जळके काकूंच्या मानलेल्या सासूबाई वारल्या तर मैताचं सामान घेण्यासाठी आम्ही दुकानात गेलो ना, तर तो दुकानदार देखील मोबाईलमध्ये कॅन्डी क्रश खेळत होता. अहो, खरी गंमत तर पुढंच आहे. आम्ही ती बॉडी घेऊन जेव्हा दहन तिकडे स्मशानात गेलो तेव्हा तिथे विद्युत दाहिनीमध्ये माणूस, तिथला जो कर्मचारी होता तो त्या विद्युत दाहिनीमध्ये बॉडी ढकलताना देखील एका साईडला तो असं एका हाताने मोबाईल बघत होता आणि दुसऱ्या हाताने बॉडी ढकलत होता. इतकं म्हणजे मोबाईल वेडे झालेले. मग यावर आता उपाय काय करायचा? तेव्हा बेळकुंद्रे भटजींनी सांगितलं की मनोनिग्रह हा खरा उपाय आहे आणि हे सध्या कलियुग चालू आहे. धर्मशास्त्रानुसार आता कलियुग चालू आहे. त्यांनी आपली पुरोहितपणाचं ज्ञान सांगितलं. धर्मशास्त्रानुसार आता कलियुग चालू आहे. मोबाईलची लोकप्रियता वाढणं, अश्लील चित्रपटांचं वेड वाढणं, बायकांनी शॉर्ट व्हिडिओमध्ये अंगविक्षेप करणं, पुरुषांनी ते चवीने पाहणं, हा सगळा कलियुगाचा प्रभाव आहे. यातून बाहेर पडायचं असेल तर स्वतःवर नियंत्रण हाच एक उपाय आहे. आणि हे वाक्य बोलत असतानाच बेळकुंद्रे पुरोहित यांच्या खिशातील मोबाईल वाच वाजला आणि ते तसं तो आलो आलो म्हणून ते पळत सुटले आणि त्यांची ही अवस्था बघून सगळेजण मोठ्यांदा हसले. थोडा विचार करून शामराव म्हणाले, मोबाईलमुळे पाठदुखी, मानदुखी तसंच डोळ्यांचे विकारही होत आहेत. शिवाय माणसाच्या मनपटलावर नको नको त्या प्रतिमा येत असून माणूस आभासी जीवन आणि वास्तव जीवन यातील फरक ओळखेनासं झालेला आहे. तेव्हा समाजाचं होणारं एकूण नुकसान पाहता आणि आपण इतरांना शहाणपण शिकवायचं आहे हा जो ठेका आपल्याकडे आहे त्या स्वभावाला अनुसरून आपण आपल्या आगरकर कॉलनीमध्ये मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र सुरू करायचं का? तेव्हा ऐकून त्यांची हा कल्पना हाणून पाडत ज्येष्ठ नागरिक संघाचे लोक म्हणाले, मागे एकदा आपण टीव्ही व्यसनमुक्ती केंद्र सुरू करून काय उपयोग झाला का? असल्या उपायाचा काही उपयोग होईल असं मला वाटत नाही. टीव्ही, मोबाईल, इंटरनेट हे आता आपल्या अंताबरोबर संपणार आहे. आता तर फाईव्ह जी हे दसपट क्षमतेचं तंत्र आलेलं आहे. पूर्वी ते टिकटॉक बंद केलं सरकारने, तर ते टिकटॉक ॲपला त्याच्यासारखे डझनभर ॲप आता सुरू झालेले आहे. काय करता सांगा? माझी बायको माहेरी गेली म्हणून मी बोलायचं धाडस करतोय, लक्षात घ्या. अहो हे तर काहीच नाही, पाठकबाई म्हणाल्या. आमच्या कार्ट्यांनी तर नटनट्या आंघोळ करतानाचा व्हिडिओ काढून ते काय ते सायबर पोलीस बोलावून घेतले. मग त्यांचे बाबा पुता करता करता समजूत काढता करता आम्हाला नाकेनऊ आली. इतके पोरांचं मोबाईल नाद वाईट आहे. तेव्हा कानविंदे उत्साहाने म्हणाले, दारूच्या व्यसनाला आळा घालण्यासाठी दारूनं भरलेल्या बाटल्या रोड रोलर खाली पोलीस खात्याच्या वतीनं चिरडून टाकण्यात येतात. हे फोटो आपण बातम्यात नेहमी पाहतो. तेव्हा कॉलनीमध्ये सगळ्यांकडेच मोबाईल आहे, तेव्हा मोबाईल आपण असे रोड रोलर खाली चिरडून टाकायचे का? ही असली राक्षसी सूचना ऐकून सगळेच हादरले. म्हणाले, कानविंदे अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही? चाळीस आणि पन्नास हजाराचे मोबाईल असे रोड रोलर खाली चिरडून टाकायचे आणि मोबाईलच्या वेडावर ते नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करायचा, याला काय अर्थ नाही. असली महागडी तुमची कल्पना आम्हाला काय आवडत नाही. तुम तुम्ही असाल थोडे पैशाने श्रीमंत, आम्ही अजिबात नाही. मोबाईलवर कंट्रोल कसा करायचा याबाबत आज चर्चा फार झाली. तेव्हा आगरकर यांनी मध्ये भाग घेतला. ते म्हणाले, आपण नुसत्या गप्पा मारतो, आपण काय संपूर्ण देशाचा स्वभाव हाच आहे. सगळीकडे नुसत्या आपले हाताच्या घड्या घालून लोक गप्पा मारतात, करत काहीच नाही. पण आता आपण मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र प्रत्यक्षात सुरू करूया आणि हे याचं आपण स्थापना होणं फार महत्वाचं आहे. आणि ही स्थापना एकदा झाली की समाजाला आपण एक वेगळा सिग्नलही देऊया. पण यासाठी काय करायचं असं विचारणाऱ्या कानविंदे यांना हाताने थांबवत आगरकर म्हणाले की आपण बोलतो फार, आता प्रत्यक्ष कृतीच करूया. झालं. कॉलनीतील मल्टीपर्पज हॉलवर मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र अशी पाटी लावण्यात आली. कॉलनीतील सर्व लोकांचे मोबाईल जप्त करण्यात आले आणि ते बंद करण्यात आले. त्यामुळे कॉलनीतील प्रत्येक घरात जणू हिंसाचार व्हायचंच बाकी राहिलं होतं. जो हा मोबाईल पुन्हा मागेल त्याला पंचवीस हजार रुपये दंड करण्याचा इशारा द्यायलाही आगरकर विसरले नाहीत.
ज्यांच्या घरात लँडलाईन फोन होते त्यांनी कशीबशी कळ काढली, पण लहान बाळा लहान बाळाला कधी हातात खेळवलं नाही त्याहीपेक्षा प्रेमानं मोबाईल खेळण्याची सवय असलेले कॉलनीवासीय या मोबाईल व्यसनमुक्ती केंद्राने अवघ्या काही तासातच हैराण झाले. परंतु आगरकर यांनी, ते कॉलनीचे चेअरमन होते ना, त्यांच्या पुढे कोणाची बोलायची शामत होईना. ही संकल्पना प्रत्यक्षात आकारास आणणारे कॉलनीचे संस्थापक आगरकर यांच्या दहा पिढ्यांचा उद्धार लोकांनी केला, परंतु काही प्रत्यक्ष कोणी जोरात बोलू शकलं नाही, कारण प्रत्येकाचे घराचे उतारे आणि महत्वाची कागदपत्र या आगरकरांच्या ताब्यात होते. ज्या हॉलमध्ये सर्वांचे मोबाईल काढून ठेवण्यात आले होते त्या हॉलचा कुलूप लावून सीलबंद केलेला दरवाजा कधी उघडला जातो याकडे कॉलनीवासीय मोठ्या आशाळभूत नजरेनं पाहत होते. आयसीयूमध्ये व्हेंटिलेटरवर ठेवलेल्या रुग्णाकडे त्यांचे नातेवाईक जसं काळजीने पाहतात तसं प्रत्येक जण खिडकीतून आपल्या मोबाईलकडे येता जाता पाहत होता. काही जण तर आगरकर यांच्या विरोधात पोलीस जाण्यात पोलिसात जाण्याची देखील भाषा करू लागली. काही जणांनी जनहितार्थ याचिका दाखल करण्याचीही तयारी दर्शवली. मोबाईल वेड्या आणि प्रत्यक्षातही वेड्या असलेल्या कॉलनीत मोकाट हिंडणाऱ्या रघुनं पंचवीस हजार रुपये दंड भरून मोबाईल परत घेण्याची घोषणा करताच अनेकांना त्याच्या या वेड्या धाडसाचं कौतुक वाटलं. जणू सुतक असल्याप्रमाणे हॉलबाहेर अनेक कॉलनीवासीय बसले होते. हातात मोबाईल नसल्याने वेळ कसा घालवावा याचा कसलाही पर्याय न शोधलेल्या कॉलनीतील काही लोकांनी टीव्ही समोर थोडा वेळ टाइमपास केला खरा, परंतु मोबाईल सर्फिंग करता करता टीव्हीच्या मालिका बघण्याची सवय असलेल्या या कॉलनीतील लोकांना मोबाईल वाचून अजिबातच करमना. सततच्या मोबाईल वापरानं मेंदूला कसं जडत्व आले आहे याचे तर्कदुष तर्कशुद्ध विश्लेषण करणारे फ्लेक्स म्हणजे तशा जाहिराती आगरकरांनी कॉलनीमध्ये लावलेल्या होत्या. स्वतःच्या पत्नीचा चेहरा म्हणजे मोबाईल स्क्रीन आहे ते समजून तिच्याकडे लक्ष द्या अशी सूचना कॉलनीच्या महिला महिला संघाने केली आणि आगीत अजून तेल ओतलं. परंतु यापैकी एकाचाही परिणाम न झाल्यानं सर्वजण आता आगरकरांच्या विरोधात आंदोलनाच्या पावित्र्यात होते. या संभाव्य अभिनव आंदोलनाची खबर टीव्ही चॅनलवाल्याला चॅनलवाल्यांना आणि यूट्यूब नेटवर्कला लागली आणि सगळे ए चॅनलपासून ते झेड चॅनलपर्यंत पत्रकार आणि कॅमेरामन विद्युत वेगाने आगरकर कॉलनीमधील या अभिनव अशा मोबाईल व्यसनमुक्ती केंद्राचं चित्रण करण्यासाठी धावत सुटले. काही सेकंदातच मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र आणि हॉल बाहेर बसलेले हजारो कॉलनीवासीय यांचं चित्रण, त्यांचं उसाचे टाकणे हे दृश्य व्हायरल झालं. ते पाहून हजारो लोक कॉलनीकडे धावले. काही एन जी ओ, मानसोपचार तज्ज्ञ आणि डॉक्टरांनी आणि पेपरवाल्यांनी आगरकरांची मुक्त कंठाने स्तुती केली.
आणि हा सीन त्यांच्याच मोबाईलवरनं त्यांनी व्हायरल केला. आजच्या आधुनिक आणि स्खलनशील जगातही आगरकर कॉलनीने मनोनिग्रहाने मोबाईल वेडावर कसा संयम मिळवला आहे याबद्दल वृत्तपत्रांनी पहिल्या पानावर विशेष संपादकीय लिहिलं आणि ही बातमी त्यांच्या म्हणजे वृत्तपत्राच्या मोबाईल ॲपवरून आणखीन व्हायरल केली. आगरकर यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला. मोबाईल व्यसनमुक्ती केंद्राच्या अभिनव संकल्पनेमुळे आगरकर पुढचे आठ दिवस सत्कार समारंभात बुडून गेले होते. पण आठ दिवसानंतर प्रचंड दबाव आणि आत्मदहन यांच्या धमक्यामुळे हा ऐतिहासिक निर्णय मागं घेण्याची म्हणजे मोबाईल व्यसनमुक्ती केंद्राचा निर्णय मागं घेण्याची नामुष्की जाहीर करताना आगरकर म्हणाले की कॉलनीवासियांना गेल्या आठ दिवसापासून माझ्या मोबाईल व्यसन केंद्रामुळे काय वेदना होत आहे ते मला कळतंय, पण सध्याच्या जगात मोबाईलपासून दूर राहणं हे माझ्याही लक्षात आलेलं आहे. आवडीच्या व्यक्तीचे संदेश न मिळाल्याने काय हाल होतात हे देखील मी पाहत आहे. मोबाईल ही पाण्यापेक्षाही मोठी गरज आहे हेही मला आता कळलेलं आहे. त्यामुळे हे मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र बंद करण्याचा मी आता निर्णय घेत आहे. आगरकर यांचं भाषण होतं न होतं तोच कॉलनीवासियांनी कुलूप आणि सीलबंद हॉलचा दरवाजा अक्षरशः तोडला आणि आपल्या मोबाईलवर अक्षरशः झडप घातली आणि तो चार्जिंग करण्यासाठी प्रत्येकजण घराकडे पळत सुटला. मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र बंद केल्याबद्दल कॉलनीने आगरकर पुन्हा यांचा पुन्हा भव्य सत्कार घडवून आणला. पुन्हा असल्या विचित्र कल्पना अंमलात आणू नका असं बजावायला देखील लोक विसरले नाही. या अनेक कारणांमुळे आगरकर यांना अगदी धन्य धन्य वाटले. फुकटात आगरकर यांनी अनेक मार्गांनी आपला सत्कार करून घेतलेला पाहून कॉलनीतील ज्येष्ठ नागरिक संघानं जाहीरपणे जळफळाट व्यक्त केला. या प्रकरणात खरी गोम वेगळीच होती. वयाची पंच्याहत्तरी ओलांडली तरी आपण आपल्या आयुष्यात काहीच महत्वाचं असं केलं नाही, असले सप्पक आयुष्य जगण्यात अर्थ नाही असा विचार करून आगरकर हे विहिरीत उडी टाकून जीव द्यायला निघाले होते. तेवढ्यात कानविंदे यांनी ते पाहिले आणि त्यांना ते आत्महत्येपासून परावृत्त केलं. त्यांनी सांगितलं की इतक्या मोठ्या वयात देखील लोकांनी काहीतरी पराक्रम केलेले आहेत, असे अनेक उदाहरणं आहेत, तेव्हा तुम्ही नाराज व्हायचं काही कारण नाही. तुम्ही एक अशी अभिनव संकल्पना काढा की ज्याच्यामुळे तुमचं नाव सगळे पेपरवाले आणि टीव्हीवाले घेतील, युट्यूबचे चॅनलवाले देखील आहेत, तेव्हा घाबरू नका, काहीतरी असं एक वेगळी कल्पना शोधून काढा. तेव्हा कानविंदे यांच्या सूचनेवरून संस्थापक आगरकर यांनी मोबाईल व्यसन मुक्ती केंद्र याची एक अभिनव संकल्पना काढली आणि बेफाणे आणि ब्रेकिंग न्यूजला हपापलेल्या मीडियानं त्यांना हिरो केलं आणि आयुष्यात कधी नव्हे त्यांचं इतकं नाव झालं आणि सत्काराचं भाग्य त्यांना लाभलं. मोबाईल व्यसनमुक्ती केंद्रामुळे हिरो झालेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या आगरकर यांच्या पराक्रमावर काही वयस्क महिलाही फिदा झाल्या असून त्यांच्याशी मोबाईलवर गप्पा मारणाऱ्या आगरकरांचे सर्व मोबाईल संवाद कॉलनीत बोंबलत हिंडणारा वेडा रघु ते टेप करतोय. नमस्कार.